राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल, काँग्रेसचं सरकार येईल, किंबहुना जिल्ह्यामध्ये देखील एक चांगलं वातावरण या जिल्ह्यामध्ये होतं. ठीक आहे, निवडणुकीमध्ये यश अपयश या सगळ्या गोष्टीला आपल्याला सामोरं जावं लागतं. आपण गेले महिना झाला, गेले 5 वर्ष आपणही लोकांच्या मध्ये काम करतोय. ठीक आहे, आता जो निर्णय झालाय, लोकांनी जो निर्णय दिलाय, फक्त कोल्हापुरात दिलेला नाही, महाराष्ट्रामध्ये हा निर्णय झालेला आहे. त्याची अनेक कारणं आहेत, त्या कारणाचा आपण अभ्यास करूया. शेवटी राजकारण हे अविरत चालणारी प्रक्रिया आहे आणि त्यामुळं आज 2 पावलं मागं आलो म्हणजे पुढं 4 पावलं जाता येत नाही असं होईल. त्यामुळं आपण टेन्शन घेऊ नका. आता ठीक आहे, विरोधक मुद्दाम उचकवायचा प्रयत्न करतील, मुद्दाम आपल्या ऑफिस समोरनं करतील. आजचा दिवस आपण लोकशाही, आजचा दिवस आपण लोकशाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.